ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी हा धर्म आहे या देशाचा. फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. नमस्कार, माझे नाव आयुष सोमनाथ शिंदे. मी आता सातवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव महात्मा फुले विद्यालय, सुगाव बुद्रुक. आज आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. हा दिवस खूप पवित्र आहे. हा दिवस खूप पवित्र आहे. याच दिवशी आपला भारत देश अ, स्वतःचा मोकळा श्वास श्वास घेऊ लागला. हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही, तर त्या अनेक वीरांनी आपल्यासाठी बलिदान दिले. महात्मा गांधींचे अहिंसेचे शस्त्र, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे शौर्य व भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे बलिदान या असंख्य वीरांनी आपल्यासाठी लढा दिला. रक्त सांडून ज्यांनी दिला देशाचा मान, रक्त सांडून ज्यांनी दिला देशाचा मान, त्यांच्या त्यागाने झाला भारत देश महान, त्यांच्या त्यागाने झाला भारत देश महान. मित्रांनो, आजचा दिवस केवळ झेंडा फडकवण्याचा नव्हे, तर त्या तर त्या वीरांना तर त्या वीरांना अभिवादन करण्याचा दिवस आहे व त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आपण काहीतरी चांगले करू. देशासाठी शिक्षण घेऊ, देशासाठी शिक्षण घेऊ, चांगले नागरिक बनू व भारत मातेला विकसित देश बनू. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट आला की आपण स्वतंत्र आहोत आणि राहू ही भावना मनामध्ये जागृत होते व अशा पवित्र दिवशी आपण राष्ट्रध्वजाला वंदन करतो. भा भारताच्या भारत देशाच्या विकासासोबतच भारत देशाची भारत देशाची सुरक्षा व देशवासियांची.
मोकळा श्वास घेऊ शकला. पण आपल्या भारताला मो मोकळा श्वास घेण्यासाठी सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला. त्यांच्या या प्रयत्नांना यश येऊन आपण स्वतंत्र झालो. त्यांचे कार्यालय, सरकारी हॉस्पिटल व इतर सर्वांना सरकारी सुट्टी दिली. ते आपल्या देशावर खरेखुरे प्रेम करत होते. त्यांच्यामुळे आपल्याला हे स्वातंत्र्य बघायला मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य सहज मिळाले नाही. या महान संघर्ष गाथेची सुरुवात होते अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरापासून. लहुजी लहुजी साळवे, बिरसा मुंडा, वासुदेव आणि चाफेकर बंधू अशा अनेक कितीतरी ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांनी क्रांतिकारकांचा यात समावेश आहे. धन्यवाद.
तलवारों पे तरवार दिए, अंगारों में जिस्म जलाया है. ए में तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है. ए मेरी ज़मीं, अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे चाहे जान मेरी ये रहे न रहे. ए मेरी ज़मीं महबूब मेरी, तेरी नस नस में मेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी मैं मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरे तेरे नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू. सरसों से भरे खलिहान में राजा झूम के भंगड़ा पा ना सका. जय हिंद, भारत माता की जय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आयुष किशोर देशमुख. मी आता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. उत्सव तीन रंगांचा आज आभाळला. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट. ए मेरे वतन के लोगों, आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. वंदे.